पंकजा मुंडे यांच्या चर्चेतल्या विधानाची. प्रीतम मुंडेंना मी nashikमधनं लोकसभेला उभं करेन असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. पंकजा मुंडेंच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये स्वाभाविकच खळबळ माजली आहे. nashikच्या जागेवरनं तिढा कायम असताना पंकजा मुंडेंचं हे वक्तव्य सध्या चर्चेत आलंय. पंकजा मुंडेंनी बीडच्या निवडणुकीमध्ये लक्ष द्यावं असं यावरती छगन भुजबळ यांनी म्हटलंय. nashikमध्ये उमेदवारांची कमी नाही, उलट इच्छुक अधिक आहेत असं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे.
या निवडणुकीत असा मेसेज द्या की हा बीड जिल्हा हा विकासाच्या बाजूने ठामपणे उभा आहे. मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही, मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले. पण मला आत्ता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी nashikवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
आता काय सांगू त्यांना, माझं सांगणं आहे की बीडची जी निवडणूक आहे काहीतरी 13 तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं. काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे. तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. nashikमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण अशातला भाग नाही. nashikमध्ये खूप उमेदवार आहे, हीच अडचण आहे. तुम्ही बीडमध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या. आज ती गरज आहे या सगळ्या समाजाची.